अ, प्रशिक्षणाच्या दुसऱ्या दिवसातील तासिका क्रमांक सहा आजचा विषय होता की अध्ययन स्तर, अध्ययन निष्पत्ती व एकविसाव्या शतकातील कौशल्य. हा घटक पाहताना शिंदे सरांनी अतिशय डीपमध्ये मार्गदर्शन केलं आहे की आपण शाळेमध्ये मी शिकवतोय म्हणूनच ही यंत्रणा पुढे जाते, विद्यार्थी पुढे जात आहे, या धारणेने शिकवतो. ज्या तीन पातळ्या आहेत, अस्तर पातळी, न्यास पातळी आणि अ, पिसा पातळी, ज्या आपल्या मार्गदर्शनासाठी आहेत, विद्यार्थ्यांसाठी नाहीत. आपल्याला कन्सेप्ट कळावी म्हणून आहेत. आपली जास्त एनर्जी आपण अस्तर पातळीवर खर्च करतो, ही बाब काही चुकीची नाही आहे, परंतु याद्वारे अपेक्षित रिझल्ट मिळत नाहीत. म्हणून या पाठातून आपण शिकलो आहेत की आपली जी एनर्जी आहे ती पिसा पातळीवर खर्च करून न्यास आणि पिसा पातळीवर विद्यार्थी त्यांच्या सहाय्यानं असर पातळीवर विद्यार्थ्यांची प्रगती हळूहळू आपल्याला करायची आहे. आणि हे करत असताना समानतेचं सूत्र न अवलंबता समतेच्या माध्यमातून आपल्याला प्रत्येक विद्यार्थ्याला प्रत्येक दिवशी पुढे पुढे घेऊन जायचं आहे. धन्यवाद.